नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जर तुमच्याकडे अशा संख्या आल्या तर त्या संख्यांचा वर्ग कसा शोधायचा. बघा, सुरुवातीला आपण दोनशे चारचा वर्ग काढणार आहोत. दोनशे चारचा वर्ग काढत असताना इथे चारचा वर्ग किती होते सोळा आणि दोनचा वर्ग होते चार. आता मधात काय लिहायचं मॅम असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर बघा इथे काय करायचं, बे चौक आठ आणि आठची डबल करायची सोळा. हा झाला दोनशे चारचा वर्ग. त्यानंतर बघा आठशे तीनचा वर्ग आपल्याला शोधायचा आहे. आता इथे बघा तीनचा वर्ग नऊ होतो, पण इथे नऊ न लिहिता आपल्याला काय करायचं, झिरो नऊ लिहायचं आहे. एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. त्यानंतर आठचा वर्ग चौसष्ट, आठ त्रिक चोवीस आणि चोवीस चे जर आपण डबल केली तर आपल्याकडे होते अठ्ठेचाळीस. मग इथे लिहायचे अठ्ठेचाळीस. हा झाला आठशे तीनचा वर्ग. त्यानंतर नऊशे सातचा वर्ग आपल्याला शोधायचा आहे. तर सातचा वर्ग एकोणपन्नास, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. आता मधात काय लिहायचं तर नऊ साती त्रेसष्ट आणि त्रेसष्टचे जर आपण डबल केली तर आपल्याला मिळते एकशे सव्वीस. तर इथे लिहायचे एकशे सव्वीस. तर एकशे सव्वीस न लिहिता आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा जो एकशे सव्वीस मधला एक आहे हा या एक्क्याऐंशी मध्ये प्लस करायचा. इथे होते आठ, एकन एक दोन आणि हे सव्वीस एकोणपन्नास असेच्या असे. हा हा झाला आपला नऊशे सातचा वर्ग. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आणखी नवनवीन ट्रिकसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत.